नाथ षष्ठी यात्रेत प्रतिबंध असलेल्या परिसरात फिरणाऱ्या वाहनांवर पैठण पोलिसांची कारवाई. प्रतिनिधी कलीम पठाण, पैठण. दिपूर्णांक एकवीस शतांश मार्च दोन हजार पंचवीस, गुरुवार. भानुदास एकनाथ गर्जनासह लाखो भाविक पैठण नगरीत दाखल झाले आहेत. त्याच्या सुरक्षासाठी व यात्रा महोत्सव शांततेत पार पडावे यासाठी पोलीस अधीक्षक डॉ विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक I P S Annapurna Singh, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉ सिद्धेश्वर भुरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त पैठण यात्रेत तैनात करण्यात आला आहे. तर विविध चौकात पैठण शहरात येणाऱ्या प्रत्येक रस्त्याच्या सुरुवातीला बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर पायी चालणाऱ्या दिंडीचे रस्त्यावर अडचणी निर्माण होऊ नये म्हणून काही परिसरात प्रतिबंध लावण्यात आले होते. तर दोन्ही नाथ मंदिर परिसरात व मंदिराच्या आत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
जेणेकरून भाविकांना रांगेत दर्शन शांततेत करता यावे व चोरीच्या प्रमाण रोखण्यासाठी देखील फिरते पथके निर्माण करण्यात आली आहे, ज्यामुळे यात्रा मैदानावर चोरांना संधी मिळणार नाही. तर काही खाजगी वाहने ही शहरात व वाहतूक प्रतिबंध परिसरात रस्त्यावर फेऱ्या मारत होते, त्यामुळे दिंडींना मार्गात अडथळा येत आहे. हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांनी तात्काळ सक्त सूचना देत सर्व वाहनांवर कारवाई करून पैठण पोलीस ठाणे येथे जमा केले. यात खूप मोठ्या संख्येने तीन चाकी वाहने आहे.